ह्याच्या पलीकडं काही नाही शेठ काय लोक बोलतात मंत्री असल्यामुळे आम्हाला काही थोडे बंधन आहेत पण एक ना एक दिवस जय महाराष्ट्र करणार आम्ही हे पण तुम्हाला सांगून टाकतो हां कारण का प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे शेठ परवा ते कुठेतरी बोलले की लोकसभेला भरत शेटनी काय केलं म्हणजे आमचे आई वडील अत्यंत प्रामाणिक काम करते म्हणजे राजकारणात नाही कुटुंबामध्ये शेतकरी कुटुंबामध्ये त्यांचा मुलगा आहे मी रायगडच्या पुण्यभूमीतला मी मावळा आहे बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेला एक शिवसैनिक आहे आणि साहेब एकनाथ शिंदेसाहेबांचा खंदा समर्थक म्हणून आम्ही काम करतोय मी एकच सांगतो जर आपण देवाला मानतो मी आज ओपन चॅलेंज करतोय तुमच्याकडे इथं दहावीर महाराज आहे माझ्याकडे वीरेश्वर महाराज आहेत दोन्ही एकच देव आहे ह्या दोन्ही देवाच्या माथ्यावरचं पिंडीवरचं फुल उचलायचं जर भरत शेटनी काही जर चुकीचं काम केलं असेल त्याचं प्रायचित भरत भोगल लोकसभेला आणि जर आमदारकीला जर काय कोणी चुकीचं काम केलं असेल आमच्या याच्याबद्दल तिघांच्याबद्दल बद्दल तर त्यांनी उचलायचं ते भोगतील माझा ज्या संपूर्ण माझ्या माता भगिनीच्या समोर आज आव्हान करतोय म्हणजे आम्ही चुकीचं बोलणार नाही आणि चुकलो तर चार पावलं मागं सरकू नमस्कार करू पण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरत शेट कधी झुकत नाही हा आमचा बाण आहे लक्षात ठेवा आम्ही काम केलंय है। काय हैस होती तुमची अख्ख्या महाराष्ट्रामधनं एक सीट फक्त आम्ही तुमची निवडून दिली सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुकडा साफ झाला होता इथं फक्त आमच्या महेंद्र शेटनी रवी शेटनी मी योगेशनी थोडीशी वाकडीमान केली असती ना त्यांचा टांगा पलटी आणि घोडे फरार झाले असते लक्षात ठेवा पण हरकत नाही आहे माणसाने असं म्हटलेलं आहे जनाची नाही मनाची काहीतरी थोडीफार अरे आपण जर एखाद्याने आपल्याला कुठल्याही कामामध्ये दे, एखाद्याला जर मदत केली तर आपण आयुष्यभर विसरत नाही त्याची जाणीव ठेवतो हो वा रे आम्हाला आव्हान करताय स्वीकारलं आव्हान आम्ही स्वीकारलं त्या बिचाऱ्याने दर दर भटकले लोकसभेच्या वेळेला किती हजारचा लीड दिला तुझा लोकसभेला एकोणचाळीस हजारचा लीड आमचा आमदार गेला थोडा कमी झाला त्यांचा पण लोकसभेला तुम्हाला एवढा दिला आम्ही जास्त ना दिला लीड आम्ही पण लीड दिला पण मतदारांची टक्केवारी बघा ही मतं कोणाची होती आणि तुम्ही सांगताय लोकसभेला यांनी काय केलं वा रे महाराज जर नाही कोपला ह्या संध्याकाळच्या वेळेला तर मला विचारून घ्या हितच करा आणि इथंच भरा लांब द्यायची आवश्यकता नाही आहे लक्षात ठेवा मी पण जास्त दिवस नाही चालत गर्वाचं घर गर नेहमी खाली असतं लक्षात ठेवा असल तुमच्याकडं धन संपदा पैसे सगळं करून काय केलेलं ते माहिती आहे लोकांना आम्ही मनाची श्रीमंती आहे एकही माणूस भरत शेठच्या घरी असो किंवा महेंद्र शेठच्या घरी असो कधी खाल्यात आणि परत नाही जात भले त्याला दहा हजार रुपये पाहिजेत आम्ही दोन हजार पण देऊन पाठवतो बिचारा अपेक्षेने आशेने आलेला असतो मग तो आदिवासी असो किंवा कुठल्याही जाती धर्मातला असो कोणाकडे येतो काय आम्ही काय को आणलंय कोण जन्माला येताना घेऊन येतो आणि परत जाताना काय घेऊन जातोय देणारा तिथं दहावीर महाराज बसलेला आहे आणि नेणाराही तिथंच बसलेला आहे त्यामुळे काही काळजी करू नका जोपर्यंत आम्हाला आमची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत हे आम्हाला कोण हरवू शकत नाही आहेत जो काही तुम्हाला सांगितलंच फक्त आमच्या पाठीमागे तुम्ही ठाम उभे राहा ज्याने ज्याने आतापर्यंत पक्षप्रवेश केलेला त्यांना विचारा आम्ही पक्षप्रवेश घेतला वापरले आणि फेकून दिले हे आमच्याकडे नीतिमत्ता नाही आहे महाबल्यांसारखा माणूस कोलाड नाक्यावरती तिथं असणारा आमचं शेर चाळीस वर्ष चाळीस वर्ष होते ना म्हणजे विचार करा की का म्हणले आमच्याकडं येत आहे तो आम्ही काय गुणखोबरो देत नाही आहे आम्ही माणूस की देतोय त्यांच्या कुठलाही प्रसंग आला त्यावेळेला नाही उभं राहू हो, त्यावेळेला सांगायचं आहे तिकडं अलिबाग महाड आणि तिकडं कर्जत तिघांच्यामध्ये मध्ये तुम्ही आहात तेव्हा काळजी नाही करायची तीन तिघडा काम बिघाडा होऊ देणार नाही आहे आता तुम्ही चौथ्या आमच्या सोबत येत आहे आणि वकील मनोज तुम्हाला धन्यवाद देणं गरजेचं आहे कारण जे तुम्ही कार्यकर्त्यांमध्ये भिस घुसून मिसळून जे काय तुम्ही त्यांना आपलंसं करताय असंच करत राहा आणि आपल्या लोकांना ज्याने ज्याने पक्षप्रवेश केलेला आहे ते आणि जे जे आपली जुनी लोक आहेत ह्यांचं है। व्यवस्थित समीकरण जुळवा कोणीतरी पाठीपुढं सरकल कोण पुढं जाईल नवीन आलेला कदाचित पद दिलं जाईल काय दिलं जाईल ज्याची जशी ताकद असेल त्याप्रमाणे त्याला त्याचा मान सन्मान नक्की दिला जाईल काही कोणी काळजी करायचं कारण नाही आहे आम्हालाही मला अजून आतून श्रीवर्धनची जाऊन मिटिंग घ्यायची आहे शेठ तर मुरुडवरनं मिटिंग सोडून आलेले आहेत रोहेकरांवरती असणारे प्रेम आणि त्याखातर खरं म्हणजे मला येणंच शक्य नव्हतं परंतु कार्यकर्ते जो मेहनत घेतो आहे जो धावपळ करतोय आणि मंत्री हा दर्जा थोडासा वेगळा आहे त्याच्यामुळे मला आता मला वाटतं ही दहा दिवसात नका किती तिसरी फेरी असेल मला वाटतं हां तीन फेऱ्या झाल्या माझ्या अजून पुढे होतील त्याची कोणी काळजी करू नका कोण काही कंपनीवाल्यांकडनं फोन करतोय कोण अधिकाऱ्यांकडनं फोन करतोय पोलीस तहसीलदार सगळ्यांना म्हणून महेंद्र शेठ सांगून टाकलेलं आहे दुजाभाव चालणार नाही आमचे कार्यकर्ते चुकले आम्हाला सांगा हरकत नाही आहे पण मी मगाही सांगितलं चुकणार नसतील त्यांना त्रास जर झाला मग तो कोणी अधिकारी असो मग त्याची बाकी गैर केली जाणार नाही हा मला शब्द आहे आमचे कार्यकर्ते कधी चुकीचं करणार नाही आहेत हे मी तुम्हाला पोलीस असतील तहसीलदार असतील प्रांत असतील कलेक्टर असतील कमिशनर असतील कोणी असतील पण तुम्ही होऊन आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला आम्ही शिवसैनिक आहोत बाळासाहेबांनी काय सांगितलं आपण होऊन कोणाला पाय लावायचा नाही चुकून पाय लागला तर त्याला नमस्कार करायचा पण जाणून बजून कोण जर पाय लावायचा प्रयत्न केला तो जर अंगावर आला त्याला शिंगावर पण घ्यायचं आहे ही शिवसेनेची ताकद आहे लक्षात ठेवा कारण आपली पद्धत आहे ना आज जो काय मराठी माणूस मुंबईमध्ये ठामपणे जो पाय रोवून उभा आहे तो केवळ आणि केवळ बाळासाहेबांच्या कृपाशीर्वादामुळे शिवसेनेमुळे हे कोणाला नाकारता येत नाही आहे हजारो कुटुंब आज आपली मुंबईमध्ये आहे ठाण्याला पुण्याला वेगवेगळ्या ठिकाणी नाला सोपाऱ्यापर्यंत गेलेत कर्जत कसारापर्यंत गेलेत बदलापूरपर्यंत गेलीत याला फक्त आणि फक्त एकमेव कारण जर कोण असाल तर आदरणीय बाळासाहेब आणि शिवसेना आणि म्हणून आज जी शिवसेना फोफावत चाललेली आहे काय झालं अनेक वर्ष घरामध्ये मंत्री संत्री विंत्री सगळे यांच्याच घरात परंतु एकच आमदार निवडून येतोय खासदार आमच्यामुळे झालेला आहे मग तुम्ही सांगा तुम्ही त्याप्रमाणे वागा तर तुमची प्रगती होईल इतर प्रगती होणं आणि वेगळी प्रगती हे फरक आहे ते महेंद्र शेठच बोलू शकतात आम्हाला काही बंधन आहेत म्हणजे असो दोन तारखेला नगरपालिकेच्या निवडणूक आहेत तीन तारखेला रिझल्ट आहे माझी विनंती आहे ज्यांचे ज्यांचे नातेवाईक सोयरे संबंधी पाहुणे काय जे असतील त्यांना विनंती आहे जे काय आपले उमेदवार ज्या ज्या प्रभागामध्ये वार्डामध्ये उभे असतील नगराध्यक्षासहित त्यांना आपलं मतदान करावं आपल्या नातेवाईकांना सांगावं ही तुम्हाला एक प्रेमाची विनंती करतो तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो तुमचं अभिनंदन करतो आणि तिथे तू सांगितलंच की गेल्या अनेक वर्ष आम्ही काम केलं तिकडं काम केलं जातं इकडं काम केल्यानंतर काय तुम्हाला फरक वाटतो आहे ते तुम्हाला समजेल आज उस्मानबाईंसारखी मंडी छातेडोक पण हे काही गोष्टी सांगतात आज नितीनसारखं सारखं आमचं कार्यकर्त्या कुशवान सारखे ही सगळी मंडळी आज ही सगळी जुनी मंडळी आज जी का आमच्या देशापेक्षा आमचं मोठे पण काय असू शकतं म्हणजे सगळ्याच गोष्टी पैशामध्ये झोकल्या जात नाही आहेत काही तत्वांनी पण चालावं लागतं आणि म्हणून तुम्हाला आज सांगतो की आज रोहा बदलतोय त्या रोह्याबद्दल बरोबरच आजूबाजूची गावही बदलत आहेत आणि निश्चितच एक ना एक दिवस अखंड रोहात तालुका बदलल्याशिवाय राहणार नाही हा मी तुम्हाला आत्मविश्वास देतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देऊन माझ्या दोन शब्दाला पुनराम देतो जय हिंद जय जाह महाराष्ट्र